नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं या माहितीदार लेक्चर सिरीज मध्ये परत एकदा मी डॉक्टर केंद्रे मनापासून स्वागत करतो. Sharda Academy तर्फे गेल्या वर्षी जो आपण कार्यक्रम राबवला होता त्या कार्यक्रमात सुंदर अशा प्रकारचा जो रिझल्ट आपल्या विद्यार्थ्यांनी दिला त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन व कौतुक. आणि आपल्या नंतर पुढच्या वर्षीसाठी, आता म्हणजे ह्या वर्षीसाठीचा जो काही सिलेबस आहे थोडासा तो त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. ती आपल्याला गोष्ट आपण मला जे विद्यार्थ्यांनी फोन केले, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी पर्सनली ह्या गोष्टी सांगितल्या की सर असं असं आहे, आपल्याला हे ऍड करायचं ते ऍड करायचं. भरपूर सारं पॅनिक आहे मित्रांनो, भरपूर सारा. आणि प्रॉब्लेम असा आहे की कुठल्याच एका ठिकाणी किंवा कुठल्या एका काय म्हणता येईल त्याला सोर्समध्ये सगळ्याचा सगळा डाटा, सगळ्याचा सगळा सिलेबस हा एकत्र करण्यात आलेला नाहीये. त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा येतोय की वाचायचं काय, करायचं कुठून, अभ्यास कसा करायचा, सगळे कन्फ्युजनच आहे. पण ते दूर करण्यासाठी म्हणूनच आता आपण ह्या लेक्चर सिरीजचा सुरुवात केलेली आहे. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि लेक्चरला सुरुवात करूया. ओके, तर जसं की तुम्ही बघितलंय या सर्व जो इपिडेमॉलॉजीचा पार्ट होता तो सोडून आपण बाकी सगळा पार्ट आता बघणार आहोत. ठीक आहे, तर हे आपले बॅचचे घवघवीत यश असणारे असे हे आपले सगळे विद्यार्थी ओम बडे, अनिल मुठाळ, पांडुरंग मगर, आशिष गाळणे, <clears throat> Namdev खोरणे असे आपले हे सगळे विद्यार्थी आहेत. आणि सगळ्यात कौतुकाची बाब म्हणजे जे ओम बडे आहेत आपले विद्यार्थी, त्यांचा स्टेट रँक 2 आलेला आहे. अक्षरशः 190 मार्क त्यांनी गेल्या परीक्षेमध्ये अचीव केलेले आहेत. त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि जर शक्य झालं तर त्यांच्याशी पण आपण संवाद साधून तुमच्याशी एकदा बोलणं करून देऊया. ठीक आहे, तर अशा प्रकारचं यश तुम्हीही आत्मसात करावं आणि पुढच्या वेळेला इथं तुमचे 100% फोटो आम्ही दाखवू आणि आनंदाने सर्वांना सांगू तुमच्या यशाबद्दल. ठीक आहे, तर मित्रांनो ही आपली जी नवी मुंबई महानगरपालिका आहे त्याची ही सुंदर अशी बिल्डिंग आहे. तिथला जो ऍड आलेली आहे त्याच्यामध्ये बाकीचं सगळं तुम्हाला ऑलरेडी माहित आहे. मी फक्त एक आपल्या इंट्रोडक्शनसाठी म्हणून हे लेक्चर किंवा हा जो काही पार्ट आपण घेणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला काय काय बघायचं होतं की ऍक्च्युली हे लेक्चर लवकर घेण्याचा प्रयत्न भरपूर केला, पण काही कारणास्तव ते करता आलं नाही. आणि दुसरी गोष्ट, असं म्हणतात ना की ताजमहाल काही एका रात्रीत बांधला गेला नाही, बरोबर आहे, त्याला वेळ लागला. म्हणजे चांगल्या गोष्टी ह्या उभ्या करायला वेळ लागतो. चांगल्या गोष्टी सगळ्या तसंच आपल्या सिलेबस मधल्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी एकत्र करून लेक्चर तयार करायला आणि घ्यायला वेळ लागतो मित्रांनो. तर तुम्हाला हे माहितीच आहे की 51 जागा ह्या आपल्या बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांच्या साठी राखीव केलेल्या आहेत, सुटलेल्या आहेत 51 जागा. आणि तुम्हाला माहिती आहे ह्याच्यासाठी ह्या 51 जागेसाठी 15,447 एवढे फॉर्म्स आलेले आहेत, एवढे कॅन्डिडेट्सनी ते अप्लाय केलेलं आहे. तर त्याच्यासाठी बाकीचं तर तुम्हाला हे ह्या ऍड मध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळतीलच, तुम्ही पॉज करून पण बघू शकता. महानगरपालिकेच्या वैद्यकीय सेवेशी सहकारी व इतर संबंधित कार्य आपल्याला करायचे आहेत. कुठले हे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांच्या कर्तव्य जबाबदाऱ्या आहेत, कुठल्या ह्या मुंबई महानगरपालिकेच्या. ठीक आहे, तर परीक्षा शुल्क वगैरे सगळं माहिती आहे तुम्हाला, हे तुम्ही भरले फॉर्म, ठीक आहे, त्याच्याबद्दल मी जास्त काही परत तो तुमचा वेळ घेणार नाही. ठीक आहे, तर आता महत्वाचा विषय हा आहे की आपल्याला किती मार्क्ससाठी आहे आपला हा सिलेबस. आपला हा सिलेबस आहे, टोटल प्रश्न आहेत टोटल 60 गुण आहेत, टोटल 120 प्रश्न आहेत, टोटल 60 गुण असतील, टोटल 120. ठीक आहे, तर ह्या 120 पैकी 120 गुणाची तयारी आपण करण्याचा इथं पूर्णपणे अट्टाहास करणार आहोत, प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, सगळे हे MCQ असणार आहेत, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्याचे बहुपर्यायी असे हे क्वेश्चन असणार आहे. ठीक आहे, ओके, व्हेरी गुड. तर किती मी सांगितलं तुम्हाला 15,447 जागा म्हणजे फॉर्म आलेले आहेत आणि फार टफ कॉम्पिटिशन होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, ठीक आहे, तुम्हाला एकच जागा त्याच्यातली मिळवायची आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा. हा, हे ऍक्च्युली परीक्षा केंद्रावर जातानासाठीची टीप आहे, फार महत्वाचं आहे मित्रांनो. तुम्ही कितीही चांगला अभ्यास करा, परीक्षा केंद्रावर जाताना किंवा गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचा गोंधळ तुमच्यासोबत झालेला नाही पाहिजे. ठीक आहे, हा याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, हे व्यवस्थित वाचून घ्या. आणि सगळ्यात महत्वाचा पार्ट त्यांनी हायलाइट करून दिलाय की शिकाऊ वाहन परवाना किंवा रेशन कार्ड हे ह्या गोष्टी घेऊन जाऊ नका. म्हणजे लर्निंग लायसन किंवा काय म्हणतात रेशन कार्ड, हे अशा गोष्टी ज्याच्या की ओळखपत्र म्हणून ग्राह्य धरल्या जाणार नाहीत, अशा गोष्टी घेऊन परीक्षेला कृपया जाऊ नये. ठीक आहे, ओके, तर हा आपण सिलेबस जो नवीन सिलेबस म्हणून जे ओहापोह झालाय तो ऍक्च्युली काय आहे, तो सिलेबस म्हणजेच MPW चे जे काही जॉब चार्ट आहे, जे काही त्यांच्या कर्तव्य व जबाबदारी आहेत त्याच्यावरच बनवलाय मित्रांनो. MPW चे जॉब चार्ट तुम्हाला मी गेल्या एक वर्षापासून तरी मी सांगतोय, नेहमी नेहमी सांगत आलोय. त्याच्यापैकीच आहे बघा, <clears throat> पर्यावरण स्वच्छता आहे, हेल्थ ऍडमिनिस्ट्रेशन प्रोग्राम आहे जे की आपण बरेचसे पाहिलेत, इन्फेक्शन कंट्रोल आणि इपिडेमॉलॉजीचा पूर्ण पार्ट आपण पाहिलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, फक्त काही जे पार्ट आहे जे की पोषण आहे, आरोग्य शिक्षण आहे, कचऱ्याची विल्हेवाट आहे आणि स्वच्छतेचे म्हणजे सॅनिटरी जे काही बेसिक्स आहेत त्या गोष्टी आपण हळूहळू पाहणार आहोत. आणि अजिबात गडबड करू नका, अजिबात घाबरू नका. कमीत कमी 30 दिवस अगोदर एक्झामचं नोटिफिकेशन येतं, परीक्षेच्या अगोदर नोटिफिकेशन येतं. म्हणजे जर आता 1 जून उजाडलाय, जर आता समजा 30-31 तारीख आली आहे, जर आता समजा ह्या मे महिन्याचा शेवटचा आठवडा चालू आहे, जर आता समजा मे महिन्याचा दुसरा आठवडा चालू आहे, तर तुम्ही एक लक्षात घ्या की कमीत कमी एक महिना तुम्हाला मिळणार आहे आणि त्या एक महिन्यात आपण सगळं अभ्यास करू शकतो, सगळे प्रश्न सुद्धा सोडू शकतो, प्रॅक्टिस करू शकतो. ठीक आहे, चलो ओके. हा, तर मी हे जे सांगत होतो कर्तव्य व जबाबदाऱ्यांच्या अनुषंगानेच हा सिलेबस फ्रेम केलेला आहे. ठीक आहे, बघा बरेचसे याच्यामध्ये प्रोग्राम पण आहेत, बरेचसे रोग पण आहेत, इन्फेक्शन कंट्रोल पण येतं, परिसर स्वच्छता पण आहे. फक्त ह्या कार्यामध्ये काय नाहीये, पोषण असं दिलेलं नाही. का दिलं नाही? कारण त्यांनी डायरेक्ट प्रोग्राम ऍड केले. बघा, आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण कार्यक्रम. ठीक आहे, हे काय आहे, हा सरळ सरळ प्रोग्राम आहे. ओके, चलो व्हेरी गुड. नेक्स्ट, तर हा जो निश्चित केलेला सिलेबस आहे हा ऑफिशियल ऍड मधला मी कट आउट करून तुम्हाला दिलेला आहे. ठीक आहे, चलो मग आता तुम्ही म्हणाल की सर एवढं फास्ट फास्ट सांगायले, पण मग तुम्हाला सिलेबस बद्दल आम्हाला कधी सांगणार, डिटेलमध्ये काय काय सांगणार, कसं कसं वाचायचं, कुठून कुठून वाचायचं, काय काय करायचं, सगळं सांगतो मित्रांनो. हा जो सिलेबस दिलाय त्याची कंप्लीट 10 टप्पे आहेत. ठीक आहे, तर या 10 टप्प्यापैकी आपल्याला काय काय बघायचंय आता बघा. या 10 टप्प्यांमध्ये जर तुम्ही फार डीपली विचार केला आणि व्यवस्थित पाहिलं तर मी फक्त एक अंदाजे आकडे लिहितोय. ठीक आहे, हा काही ऑफिशियल डाटा नाहीये, हा एक अनुभवाचा डाटा आहे. हे मी काय लिहितोय, नंबर ऑफ क्वेश्चन्स लिहितोय, नंबर ऑफ क्वेश्चन्स. ठीक आहे, नंबर ऑफ क्वेश्चन्स.
ठीक आहे, ओके, व्हेरी गुड. तर मित्रांनो, ही काय आहे? रेंज आहे. रेंज की इतके क्वेश्चन प्रत्येक टॉपिकवर अंदाजे विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, अंदाजे म्हणजे तुम्हाला लक्षात येत असेल काही टॉपिक हे फार व्हास्ट आहेत, त्या व्हास्ट टॉपिकवर त्यांना क्वेश्चन कव्हर करायला त्यांना बरोबर चान्स आहे, स्कोप आहे. म्हणजे एकाच टॉपिक मधून 5 ते 6 क्वेश्चन, 7 क्वेश्चन हे येऊ शकतात. जसं की पोषण आहे, जसं की आपलं इपिडेमॉलॉजीचा पार्ट आहे, जसं की सांख्यिकीचा पार्ट आहे. ठीक आहे, तर हे वेस्ट डिस्पोजल पण आहे. तर हे मोठे मोठे टॉपिक आहेत, याच्यामधने भरपूर सारे क्वेश्चन हे येऊ शकतात. मग अडचण कुठे येते? अडचण येते छोट्या टॉपिकवर. मग छोट्या टॉपिकवर काय येणार? प्रश्न हे कमी कमी येणार. तर म्हणजे आपल्याला असं करायचंय का की ते टॉपिक सोडून द्यायचे? तसं नाही करायचं आपल्याला. आपल्याला काय करायचंय? आपल्याला जास्तीत जास्त टॉपिक हे कव्हर करायचे, सगळेच टॉपिक कव्हर करायचे, अभ्यासातून करायचे प्लस प्रॅक्टिस मधून, क्वेश्चन मधून करायचे. ओके, तर पुढं मग काय? चलो ओके, पुढं आता आपण आतापर्यंत काय काय पाहिलं हे बघायचे. ठीक आहे, आतापर्यंत आपण काय काय पाहिले? आतापर्यंत आपण हे बघा डिटेलमध्ये दिलेलं आहे. इपिडेमॉलॉजीचा आपण सगळा पार्ट बघितलाय. ठीक आहे, बेसिक कन्सेप्ट बघितले, इपिडेमॉलॉजी म्हणजे काय बघितले, म्हणजेच काय लोकसंख्येतील रोग वगैरे त्याचं वितरण कसं आहे. ठीक आहे, हे काय आपण हे अगोदरचे जे vector borne and water borne disease बघितले ना, त्याचं सांगतोय मी तुम्हाला की त्याच्यामध्ये आपण ह्या गोष्टींचा अभ्यास केलेला आहे. ज्या गोष्टी थोड्या बहुत थोड्या बहुत फक्त व्याख्येच्या गोष्टी राहिल्या असतील त्या गोष्टी आपण कव्हर करून देणार आहोत. ठीक आहे, बघा प्रत्येक ह्याचा प्रत्येक आजाराचा रेट, प्रत्येक आजाराचं प्रपोर्शन वगैरे कसा इन्सिडन्स आहे, म्हणजे किती प्रकार, किती काय म्हणतात त्याला, किती रेट आहे त्याचा, किती प्रपोर्शन आहे, प्रत्येक ह्याच्या प्रत्येक आजाराने किती हे मृत्यू होतात, प्रत्येक म्हणजे त्याचं काय मॉर्टॅलिटी रेट, त्याच्यानंतर मॉर्बिडिटी रेट. मॉर्बिडिटी म्हणजे काय की त्या आजाराने किती लोक हे ग्रस्त होतात, आजारपणाशी जो काही संदर्भित दर आहे, त्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो <clears throat> जे काही नॅचरल हिस्ट्री ऑफ डिसीज आहे, म्हणजे बघा प्रत्येक, मी तर तुम्हाला सांगतो गेल्या आपल्या जे काही लेक्चर आतापर्यंत झालेत त्या प्रत्येक लेक्चरमध्ये सुरुवात ही इतिहासापासून केली आहे. इतिहासापासूनच आपण प्रत्येक गोष्टीची सुरुवात करूनच आपण पुढे गेलेलो आहोत. म्हणून हिस्ट्री ऑफ डिसीज शिकलोय, प्री पॅथोजेनेसिस शिकलोय, पॅथोजेनेसिस शिकलोय, म्हणजे काय कुठल्या कारक म्हणजे कुठल्या प्रकारे हे शरीरात प्रवेश करतात. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याचे प्रत्येकाचा काळ, सुप्त काळ, उद्भवन काळ, हे सगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी बघितल्यात. बऱ्याचशा डिसिजेसचे, बऱ्याचशा रोगांचे हे वर्गीकरण आहे ते पण आपण ऑलरेडी बघितलेत. ठीक आहे. तर म्हणजे थोडक्यात मी काय सांगतोय तुम्हाला की आतापर्यंत आपण बऱ्यापैकी सिलेबस हा इपिडेमॉलॉजीचा पार्ट हा पूर्ण कव्हर केलेला आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाहीये. तुम्ही फक्त काय करा, जो तुमच्याकडे सिलेबस ऑलरेडी आहे त्याचा जास्तीत जास्त सराव करा, जो सिलेबस तुमच्याकडे आहे, कारण त्याचे तुम्हाला 6 ते 8 क्वेश्चन म्हणजे जवळपास 12 ते <clears throat> 16 mark तुमचे निश्चित करून घेण्याचा प्रयत्न आताच करून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा एजंट, होस्ट, एन्व्हायरमेंट, इपिडेमॉलॉजिकल मधला जो ट्रायंगल आहे, जो साथरोग शास्त्रीय त्रिकोण आहे, तो सगळं आपण क्लिअर प्रत्येक डिसीजचा हा बघितलेला आहे. त्याच्यानंतर प्रत्येकाचं डायग्नोसिस कसं करायचं, ट्रीटमेंट कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. त्याच्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे. परत हे कीटक वेक्टर वॉटर बॉर्न मध्ये तर हा तर पोरांना गेल्या वर्षी म्हणजे गेल्या आपले जे काही सिलेबस मधले जे काही लेक्चर झालेत त्या सिलेबस मध्ये पोरांना हे तोंडपाठ झालेलं आहे. हा सगळा भाग हा तोंडपाठ झालेला आहे, तुम्ही पॉज करून बघू शकता. मग आता तुम्ही म्हणाल हे राहिले काय, हे बघा. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे MPW आणि आरोग्य सहाय्यक महिला या दोन्हीचा जो काही सिलेबस आहे तो एक्झॅक्ट सेम आहे मित्रांनो. ठीक आहे, तो सिलेबस एक्झॅक्ट सेम आहे. मग काय राहिले आता आपलं राहिले ते मी तुम्हाला सांगतो, प्रत्येकामध्ये आपल्याला काय काय बघायचं. ठीक आहे. आता जनसंख्या सांख्यिकी म्हणजे डेमोग्राफीची जी स्टॅटिस्टिक्स आहे त्याच्यात आपल्याला त्याच्या सगळ्या व्याख्या बघायच्यात, जनसंख्येची वितरण, वाढ, घनता, स्थलांतर, जन्मदर, मृत्यूदर आणि जे काही त्याचे सूत्र असतील, जे काही फॉर्म्युलेज असतील ते आपण बघणार आहोत. ठीक आहे. आरोग्य शिक्षणामध्ये आरोग्यविषयक जागरूकता कशी करायची, त्याची सवय कशी लावायच्या, प्रोत्साहन कसं द्यायचं, ह्या गोष्टी आपण बघणार आहोत. कचऱ्याच्या डिस्पोजलमध्ये म्हणजेच डिस्पोजल ऑफ वेस्ट मध्ये व्याख्या, त्याचे प्रकार, घन कचरा, द्रव कचरा, ओला कचरा, जैववैद्यकीय कचरा, ह्या सगळ्या गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर इन्फेक्शन कंट्रोलचा जो पार्ट येतो त्यामध्ये रोग संक्रमण रोखण्यासाठी काय काय उपाययोजना केल्या जातात हे आपण बघणार आहोत. ठीक आहे, ओके. मग त्याच्यानंतर काय आहे, परिसर स्वच्छता. परिसर स्वच्छतेसाठी काय काय करायला लागतं मित्रांनो, म्हणजेच हे परिसर म्हणजे काय आहे, आपल्या जे काही आजूबाजूचे जे काही काय म्हणता येईल, आपण जे काही राहतो आजूबाजूचा जो काही भाग आहे त्याचा परिणाम कशावर होत असतो, हा सार्वजनिक आरोग्यावर होत असतो. मग त्या सार्वजनिक आरोग्याला व्यवस्थित ठेवण्यासाठी पर्यावरणातील जे काही कचऱ्याचं वर्गीकरण असेल, सांडपाणी व्यवस्थापन असेल, डास नियंत्रण असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास करणार आहोत. त्याच्यानंतर मग पोषण, पोषणमध्ये काय बघायचंय, पोटापाण्याची अवस्था, पोटापाण्याची व्यवस्था. ठीक आहे, म्हणजेच काय, कुठले कुठले घटक आपण खातो, ते घटक किती प्रमाणात घ्यायचे, म्हणजे त्याला संतुलित आहार म्हणता येईल. त्याच्यानंतर जर कमी पडलं, खाण्यातलं घटक कमी पडले तर काय होतंय, कुपोषण. ठीक आहे, आणि त्यावरील उपाययोजना. हे सगळ्या गोष्टी बघा टप्प्याटप्प्यानं आपण जर पाहिल्या तर सिलेबस फार सोपा आहे. तसं बघायला गेलं तर सिलेबस फार सोपा आहे, आणि जर फार डीप जायला गेलं तर सिलेबस तेवढाच हा व्हास्ट आहे. अवघड म्हणता येणार नाही, पण व्हास्ट आहे. ठीक आहे, आणि मग उरलेल्यामध्ये एपिडेमिओलॉजी जे आपण सविस्तर पाहिले, आरोग्य जे आपण सार्वजनिक आरोग्य मूल तत्वे च्या पार्टमध्ये बघणार आहोत की त्याची काय व्याख्या आहे, लसीकरण मोहिमा आपण ह्याच्यामध्ये बघणार आहोत, आणि रोगप्रतिबंधक जे काही उपाय करतो ते पण आपण त्या गोष्टीमध्ये पब्लिक हेल्थ बेसिक्स मध्ये बघणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर मग सॅनिटरी हेल्थ बेसिक, ह्याच्यामध्ये पण स्वच्छतेच येईल, आणि त्या ह्या सगळ्या गोष्टीसाठी जे काही राज्य स्तरावरले, केंद्र स्तरावरले किंवा जॉईंट व्हेंचर मधले वेगवेगळ्या मिनिस्ट्रीचे जे काही प्रोग्राम आहेत ते आपण एकानंतर एक बघणार आहोत. ठीक आहे, तर ह्या अशा प्रकारचा सिलेबसचा एक तोंड ओळख आपण आता ह्या लेक्चरमध्ये ह्या पार्टमध्ये करून घेतलेली आहे. तर त्याबद्दल आता जर कोणाला काही शंका असेल तर आपण लवकरच पुढच्या लेक्चरमध्ये भेटणार आहोत, आणि त्यासाठी आपण पूर्ण तयारीने यायचंय. म्हणजेच काय करायचंय, आपली जी काही बॅच आहे त्या बॅचचा लाभ घ्यायचा आहे, आणि आम्हाला पुढच्या वर्षी तुमचे चेहरे ह्या बॅचच्या आम्हाला ह्या फोटोमध्ये, ह्या म्हणजे माझ्या नाही, ह्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या फोटोमध्ये आम्हाला नक्की दाखवायला आवडेल. त्याच्यामुळे लवकरात लवकर जॉईन होऊया. आम्ही प्रयत्न करू की एक लेक्चर आम्हाला लाईव्ह पण घ्यायचंय लवकरच. ठीक आहे, तर त्याचा पण लवकरच प्रयत्न केला जाईल. <clears throat> ठीक आहे, चलो, ऑल the best सगळ्यांनाच. आणि मी सांगत नाही, मी असं म्हणत नाही की बॅच घ्याच म्हणून, विदाऊट कुठलीही ट्युशन न करता सुद्धा आमचे काही विद्यार्थी आहेत जे अभ्यास करतायत. ठीक आहे, तर त्याच्यासाठी काय फक्त करायला लागतं, मेहनत थोडी जास्त घ्यायला लागते आणि वेळ जास्त द्यायला लागतो. पण आपल्याकडे वेळ लिमिटेड आहे आणि मेहनत जी आम्ही घेतोय त्या लेवलची मेहनत घ्यायला तुम्हाला थोडासा अजून अनुभव घ्यायला लागेल. ठीक आहे, मला असा पण फोन आला होता की सर बिना बॅचची, बिना ट्युशनची किंवा बिना ह्याची तयारी करता येईल का म्हणून. तर येईल, नक्की येईल मित्रा, फक्त एवढंच की वेळ जास्त द्यायला लागेल. तेवढा वेळ जर आपण काढू शकत असू तर 100% करायचंय. ठीक आहे, शेवटी एकच सांगेल की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. खाली पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से करेक्ट, उड़ान होती है. चलो, all the best, thank you. भेटूया लवकरच पुढच्या लेक्चरला.